श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. स्वामींच्या कृपेने व महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या जीवनामध्ये सुख आणि समाधानासाठी महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये सुख हे असावेच असे वाटते, पण त्यासाठी काही कष्टही घ्यावे लागतात व काही उपायही करावे लागतात. तसेच शिवपुराणातील सांगितलेले काही उपाय आहेत, ते जर तुम्ही केले तर तुमच्या घरामध्ये महादेवांच्या कृपेने घरातील वातावरण आनंदी होणार आहे. त्यामुळे शिवपुराणातील काही महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज महादेवाला तुपाचा दिवा जरूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील लक्ष्मी स्थिर राहणार आहे. नंबर 2, अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावी व तो कागद मोरीमध्ये खरकटे आहे त्या ठिकाणी टाका किंवा खिडकीवर रात्रभर ठेवा व सकाळी ते उरलेला कचऱ्यात टाकून द्यावे. परिणाम तुम्हाला त्यातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन सुख समृद्धी लागते व घरात आनंदी वातावरण निर्माण होते. नंबर 3, रोज सकाळी जेवताना महादेवांचे नामस्मरण करून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून जेवायला सुरुवात करावी व कागदावर एखादा घास काढून ठेवावा. हात धुण्याच्या वेळेस तो कागद उचलून बाहेर टाकावा व नंतर धुवावे हात. परिणाम आपले वास्तुपुरुष वास्तुदेवता प्रसन्न राहून घरात काही कमीच पडत नाही. नंबर 4, प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला महादेवाच्या मंदिरामध्ये जावे व दर्शन घ्यावे व गोमूत्रामध्ये हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढाव्या. परिणाम करणे देवदेवस की अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाही. नंबर 5, सोमवारी आणि एकादशी या दिवशी नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास येतात. नंबर 6, दाराशी गाय आल्यास तिला पोळी, अन्न, गूळ न देता हाकलवू नये, कारण आपले दोष आणि आपले संकट घेण्यासाठीच येते. महादेवाच्या मंदिरामध्ये दर सोमवारी दुधाचाही नैवेद्य दाखवावा. नंबर 7, दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुक्या जनावरास पाणी देणे, पाजणे हे महापुण्य आहे. नंबर 8, रस्त्यावर वृद्ध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर करावी. यासारखे पुण्य कमवण्याची संधी नाही. नंबर 9. महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मानच ठेवावा. नंबर 10. मीठ सांडल्यानंतर आपल्याला पाय पडू नये, ते स्वच्छ भरून पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, समुद्रापासूनच मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि मिठाचा फार जवळचा संबंध आहे. नंबर 11. भर सायंकाळी घरातून 3 वस्तू कोणालाही देऊ नये. मीठ, पैसे आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहे आणि आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊ देऊ नये. नंबर 12. तसेच दूध, दही आणि ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहेत. त्या वस्तू सायंकाळी कोणाशीही देऊ नयेत. नंबर 13. आपल्या घरातील देवारा बिना कलश स्थापना ठेवू नये. देवाऱ्याजवळ डाव्या हाताला कलश स्थापना जरूर असावी. नारळ सोलून कलशावर ठेवावा, त्यात शेंडी ठेवावी, उजव्या बाजूला दीपक ठेवावा. नंबर 14. पूर्वी काही घरांमध्ये बहिणींचे, भावांचे किंवा नातेवाईकांचे मुलं स्वतःच्या मुलांप्रमाणे सांभाळत आणि मोठे करत. नंतर ती मुलं दुकान, शेती, व्यापार घरच्याप्रमाणे मदत करीत. अर्धपुरुष एकत्र जात असेत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करणे फार फार मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मीही निघून जाते. नंबर 15. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ नये किंवा विभक्त जाऊनही राहू नये. नंबर 16. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नये, कोणासही कपट कारस्थानेही वागू नये. नंबर 17. सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा, रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी आणि देवाजवळ धूपदीप लावावे. सकाळी एखादा नियम ठेवून चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी, दिवा लावून मगच चहा घ्यावा. हे सकाळी लवकर करावयाचे काम, मग दिवसभर आपल्या पद्धतीने आपण काम करू शकता. नंबर 18. महिला आणि पुरुषांनी आपले कोणतेही काम चटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करावयाचे काम आत्ताच करून मोकळे व्हायचे. सवय आपणास कंटाळवाणे वाटणार नाही. रोजचे गृह करते टाळता येत नाही, पण अवघड ठेवून झटपट काम केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआपच शांतताही नांदते. वरील तुम्हाला सांगितलेले माहिती कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Swami Sandesh वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.